कामगारांना अल्पहार व सरबत वाटप करून शक्ती श्रद्धा फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र दिन आनंदात साजरा. सामाजिक कार्यात राज्यभर विविध प्रकारे सेवा बजावणारे व नेहमी अनेक कार्यक्रमात सहभाग नोंदवणारी शक्ती श्रद्धा सेवा फाउंडेशन यांच्या वतीने आज दिनांक एक मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवसाचे औचित्य साधून खोपोली शीळफाटा येथील कामगारांना अल्प आहार, सरबत व नाश्ता वाटप करण्यात आले. महाराष्ट्र दिवस राज्यभरात सर्वत्र विविध ठिकाणी साजरा केला जातो. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यातील खोपोली सुद्धा शक्ती श्रद्धा सेवा फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्षा श्रद्धा तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार दिवस कामगारांना अल्प आहार व सरबत वाटप करून आनंदात साजरा केला. घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून खोपोली शहराचे ज्येष्ठ नेते मोहन अवसरमल, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रियाज पठाण उपस्थित होते. तसेच यावेळी कार्यक्रमास शक्ती श्रद्धा सेवा फाउंडेशनच्या राष्ट्रीय महासचिव डाली दुर्गेश विश्वकर्मा, जिल्हा सचिव संगीता अभिषेक सविता, रायगड प्रभारी शाहिद शफी शेख, जिल्हा अध्यक्ष चंद्रप्रकाश उपाध्याय, रायगड जिल्हा सदस्य तोफिक कर्जीकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.